निवडणूकीत कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांचे आवाहन. मावळ लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी दिनांक सव्वीस एप्रिल रोजी खोपोली शहरात व शीळ फाट्यावर पोलिसांनी रूट मार्च केला. लोकसभा निवडणुकीत कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा, या दरम्यान कोणत्याही प्रकारचा अनुचित घटना घडू नये यासंबंधीचे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी यावेळी केले आहे. मावळ लोकसभेची निवडणूक तेरा मे रोजी जाहीर झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शांतता सुव्यवस्था कायम राहावी, राष्ट्रीय एकात्मता तथा सामाजिक सौंदर्य वृद्धिंगत व्हावं या उद्देशाने उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्च काढण्यात आला. सकाळी दहा वाजता खालची खोपोली अग्निशामन दलाच्या मैदानावरून पथसंचलनास प्रारंभ करण्यात आला. खोपोली बाजारपेठ, शास्त्रीनगर, पाटणकर चौक, समाज मंदिर रोड, नंतर शिळफाटा बाजारपेठ, गणेशनगर, पटेल नगर, नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर समारोप करण्यात आला. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुजित गडदे, कर्मराज गावडे, उपपोलीस निरीक्षक सुधाकर लहाने, आलोक किस्मतराव, अभिजित वरांबळे, पूजा चव्हाण, गोपनीय विभागाचे प्रदीप खरात, सतीश बांगर, पोलीस हवालदार सागर शेवते, प्रसाद पाटील यांच्यासह सीमा सुरक्षा दलचे सत्तेचाळीस जवान आणि खोपोली पोलीस ठाण्यातील सदोतीस पोलीस अंमलदार उपस्थित होते. Bureau report, news forty six Raigad, Khopoli.